काय ग सावी, दोन ताटं कशा पायी?
अगं आई, राधा येणार आहे जेवायला.
म्हणजे त्या सोनाराची सोनू आहे का?
वय, माझी मैत्रीण.
अगं तिचा नवरा तर सकाळी साप चावून मेला की, सती जाणार आहे म्हण ती. हं.
सती सती म्हणजे सती म्हणजे
अगिनडाग देताना नवऱ्यासंगत चितेवर बायकोला बी बशिवतात.
म्हणजे राधाला जिवंत जाळणार?
वय सावी, प्रथाच आहे बघ तशी.
हे थांबवता येणार नाही.
धर्माच्या विरोधात कोण जाणार आहे? हा? परता थांबवता येणार नाही काय म्हणा.
आता कोतवालच काय ते करू शकणार.
अगं ए, कुठं निघालीस?
तुझा त्याग आई, तुझी ती लढाई स्वाभिमानी हक्कासाठी.
मुहूर्ताची वेळ झालीये. सती मातेला अग्निवेदीवर चढवा.
सावित्री आई, सावित्री आई, नमन तुझ्या पायी हो सावित्री आई.
माझी मैत्रीण सती जाणार नाही.
नेवसे पाटील, सांभाळा लेकीला. लाड घरी, इथं नाही.
अहो शास्त्री बुवा लाल.
ठसे तुझ्याच पावलांचे पाहुनी भरारी घेतली आम्ही दिशा तुनी. सावसा असा की उजळल्या पिढ्या उभी तमात तू मशाल होऊनी.
सावी,
एवढंच तडका सहन नाही झाला वय, आणि माझ्या राधाला जिवंत जळायला निघाला.
सावबाळ.
फौजदार आणि कोतवाल यांना वर्दी कोणी दिली?
म्या.
शास्त्री, ताबडतोब थांबवाय. कायद्याने सती प्रथा बंदी आहे, माहितीये ना? शाबास सावित्री.
बापाची धनीण होशील तू.
जर का जीव वाचवणं पाप आहे तर ते पाप मान्य आहे मला.
दिलीस आशा जगायला, जन्म आमचा सुखावला.
थांबवा हे सगळं.
मी सावित्रीबाई जोतीराव फुले पाच जानेवारीपासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता स्टार प्रवाहवर.